नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, यंदा अल्निनोमुळे पाऊस सरासरीपेक्षा कमी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्रातील जलसाठ्यामध्ये अंदाजे चौवेचाळीस कोटी घनमीटर गाळ हा आहे. संपूर्ण राज्यात आणि विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील अवर्षण प्रवण जिल्हे आणि महत्त्वाकांक्षी जिल्ह्यामध्ये गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही योजना राबविणे प्रस्तावित होते. मित्रांनो, या आधी या योजनेमधून शासनाकडून फक्त इंधन खर्च देण्यात येत होता. मशीन खर्च स्वयंसेवी संस्था तर गाळ पसरविण्यासाठीचा वाहतूक तसेच पसरविण्याचा खर्च हा शेतकऱ्याला स्वतःला करावा लागत होता. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेचे महत्त्व पाहता ती जोमाने राबविणे आवश्यक आहे. याकरिता आता शासनाकडून यंत्रसामुग्री आणि इंधन दोन्हीचा खर्च या योजनेतून देण्यात येणार आहे. तसेच अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेचा पुरेपूर लाभ घेता यावा याकरिता अशा शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येणार आहे. तर चला मित्रांनो, पाहूयात या योजनेकरिता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे सादर करायचा याबाबत सविस्तर माहिती.
मित्रांनो, गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार अभियान या योजनेमधून धरणातील गाळ आपल्या शेतात टाकण्याकरिता अनुदान मिळविण्याकरिता तुम्हाला ऑनलाईन अर्ज जो सादर करावा लागतो त्याकरिता मित्रांनो या ठिकाणी ही जी लिंक दिलेली आहे या लिंकला सर्वप्रथम तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी ही लिंक तुमच्याकरिता उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच या योजनेबाबतचा जो जी आर आहे त्यामध्ये अटी शर्ती व लाभ कशा प्रकारे दिला जाईल याबाबतची माहिती आहे. तो जी आर सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नवीन युजर येथे नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी शेतकरी या पर्यायावरती या ठिकाणी आपण क्लिक करूयात. त्यानंतर मित्रांनो शेतकऱ्यांकरिता नोंदणी करिताचा अर्ज या ठिकाणी ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी ही सर्व माहिती भरायची आहे. या ठिकाणी जेंडर म्हणजेच लिंग सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर शेतकऱ्याचं पहिलं नाव, मधले नाव म्हणजेच वडिलांचे नाव, आडनाव, आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी क्लिक करून सातबारा उतारा या ठिकाणी पी डी एफ फाईलमध्ये तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. चालू स्थितीतला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. या ठिकाणी तुमचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. या ठिकाणी क्लिक करून जिल्हा निवडायचा आहे. या ठिकाणी तालुका निवडायचा आहे. या ठिकाणी गाव निवडायचं आहे.
मित्रांनो, या ठिकाणी एक युजर I D तुम्हाला टाकायचा आहे. युजर I D टाकताना तुम्ही तुमचा ईमेल I D टाकला तरी या ठिकाणी चालेल. त्यानंतर या ठिकाणी पासवर्ड सुद्धा तुम्हाला एक नवीन बनवून टाकायचा आहे. पासवर्ड बनवत असताना कमीत कमी तीन ते चार तुम्ही ए बी सी डी मधले लेटर घ्यायला हवे, त्यातलं एक लेटर कॅपिटल असायला हवं, तसेच एक लेटर सिम्बॉल असायला हवा व बाकी अंक असायला हवे. स्क्रीनवरती मी तुम्हाला या ठिकाणी पासवर्ड कसा असावा त्याचं एक एक्झाम्पल तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती पाहायला मिळत असेल. अशा प्रकारे तुम्ही तुमचा पासवर्ड हा तयार करा. या ठिकाणी टाकलेला पासवर्ड तुम्हाला परत एकदा या ठिकाणी टाकायचा आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर खाली या ठिकाणी हा जो कॅप्चा कोड आहे हा कॅप्चा कोड या खालच्या रकान्यात टाकून सबमिट या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे युजर क्रिएटेड सक्सेसफुली अशा प्रकारचा मेसेज येईल, तर या ठिकाणी ओके या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी येथे लॉग इन करा हे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर या ठिकाणी युजर I D टाकायचा आहे आणि जो पासवर्ड तुम्ही बनविला होता तो या ठिकाणी टाकायचा आहे. हा कॅप्चा कोड या रकान्यामध्ये टाकून लॉग इन या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर या ठिकाणी गाळमुक्त तलाव हा पर्याय दिसेल, या पर्यायावरती क्लिक करूयात. त्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन झालेले दिसेल, तर या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो खाली या ठिकाणी तुमच्या शेतीचा तपशील या ठिकाणी टाकायचा आहे. सर्वप्रथम या ठिकाणी सर्वे क्रमांक म्हणजेच गट क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. तुमच्या शेतीचे क्षेत्रफळ हेक्टरमध्ये या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला किती गाळ आवश्यक आहे हे घनमीटरमध्ये या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर धरणाचा तपशील या ठिकाणी निवडायचा आहे. तो निवडत असताना या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे, या ठिकाणी तालुका निवडायचा आणि त्यानंतर या ठिकाणी गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर गावाकरिता उपलब्ध असलेली धरण, तलाव यांची यादी या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. तर त्या यादीमधून तुम्हाला कोणत्या धरणातून अथवा तलावातून गाळ काढायचा आहे तो तलाव किंवा ते धरण तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून निवडायचं आहे. मित्रांनो या ठिकाणी उपलब्ध धरण निवडल्यानंतर खाली इंधनाचा तपशील विचारलेला आहे. यामध्ये इंधनाचा खर्च अपेक्षित आहे का, तर होय या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचे आहे. होय या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचं बँक खातं ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर शाखा कोणती आहे त्या शाखेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. या ठिकाणी तुमच्या बँकच्या शाखेचा I F S C code टाकायचा आहे आणि या ठिकाणी तुमचा बँक खाते क्रमांक या रकान्यात टाकायचा आहे. इत्यादी संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर अर्ज दाखल करा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे.
त्यानंतर या ठिकाणी अर्ज जतन करू इच्छिता असं विचारलं जाईल तर सेव्ह या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुमचा अर्ज हा यशस्वीरित्या या ठिकाणी भरलेला आहे. तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा अर्ज क्रमांक या ठिकाणी तुम्हाला मिळेल, तसेच तुमचा टोकन I D सुद्धा या ठिकाणी जनरेट झालेला तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी ओके या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी हा जो अर्ज आपण सादर केलेला आहे या अर्जाकरिता या ठिकाणी तेवीस रुपये साठ पैसे इतकी फी सुद्धा आपल्याला भरावी लागणार आहे. ही भरण्याकरिता खाली कन्फर्म या बटनवरती या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पेमेंट करण्याकरिता तुम्हाला wallet, net banking, credit debit card आणि I am P S अशा प्रकारचे पर्याय या ठिकाणी दिसून येईल. तुम्हाला जो पर्याय संयुक्तिक आहे तो पर्याय तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून निवडायचा आहे. मी या ठिकाणी नेट बँकिंग हा पर्याय या ठिकाणी माझ्याकरिता निवडतो. त्यानंतर या ठिकाणी पे गव्हर्नमेंट इंडिया या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रोसेस्ड फॉर पेमेंट या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो परत एकदा या ठिकाणी तुम्हाला विविध पर्याय पेमेंट करता आलेले या ठिकाणी दिसून येईल. तुम्हाला जो पर्याय योग्य वाटत असेल तो पर्याय तुम्हाला या ठिकाणी निवडता येईल. मी या ठिकाणी क्यू आर कोड हा पर्याय या ठिकाणी निवडतो. क्यू आर कोडवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी सिलेक्ट क्यू आर हा पर्याय येईल. या ठिकाणी तुम्हाला क्यू आर कोड जनरेट करण्याकरिता क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी भीम यू पी आय या पर्यायावरती क्लिक करायचे आहे आणि या ठिकाणी make payment for twenty three point sixty हा जो पर्याय आहे या ठिकाणी क्लिक करायचा आहे. तर या ठिकाणी पेमेंट करण्याकरिता क्यू आर कोड जनरेट झालेला तुम्हाला दिसून येत आहे. हा क्यू आर कोड तुम्ही तुमच्या फोनमधील फोनपे किंवा पेटीएम किंवा इतर जे यू पी आय ॲप तुम्ही पेमेंट करता वापरत असाल त्या यू पी आय ॲपच्या माध्यमातून तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही तेवीस रुपये साठ पैसे इतकी फी या अर्जाकरिताची तुम्ही भरू शकता. तर या ठिकाणी मी आता ही प्रोसेस पूर्ण या ठिकाणी करतो. या ठिकाणी मी फोनपेच्या माध्यमातून या ठिकाणी मी पेमेंट आता केलेले आहे. मित्रांनो या ठिकाणी आपण जे पेमेंट केलेलं आहे त्या पेमेंटची पावती तुम्ही या ठिकाणी प्रिंट या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही पावती प्रिंट करू शकता. त्यानंतर तुम्ही जो अर्ज सादर केलेला आहे तो अर्ज तुम्हाला पाहायचा असेल तर या ठिकाणी मुखपृष्ठ या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर किंवा परत एकदा लॉगिन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही सादर केलेला अर्ज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. या ठिकाणी व्ह्यूचा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही सादर केलेला अर्ज तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तसेच मित्रांनो हा अर्ज या ठिकाणी डाउनलोड करण्याचा पर्याय दिलेला आहे, या ठिकाणी क्लिक करून तुम्ही सादर केलेला अर्ज डाउनलोड करू शकता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.